ठाणे शहरातील व्यावसायिक श्री सुरेश शेट्टी यांच्या निवासस्थानी दरवर्षी गणरायाची स्थापना करण्यात येते. या गणपती बाप्पावर असीम श्रद्धा असलेलं शेट्टी कुटुंबीय यावर्षी देखील गणरायाच्या सेवेमध्ये तल्लीन झाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. अत्यंत देखणी अशा प्रकारची श्रींची मूर्ती या ठिकाणची आहे आणि त्या ठिकाणी तेवढीच सुंदर आरास देखील तयार करण्यात आली आहे. संपूर्णपणे इको फ्रेंडली अशा प्रकारचा हा उत्सव असतो असं श्री सुरेश शेट्टी आणि त्यांचे कुटुंबीय सांगतात. गणरायाचा हा उत्सव सुरू असेपर्यंत कुटुंबामध्ये एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा संचारलेली असते. याच गणरायाच्या या आराधनेमुळे व्यवसायामध्ये आपली प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रगती झाली आणि त्यामुळेच या बाप्पावर आमची असीम श्रद्धा असल्याचं श्री सुरेश शेट्टी सांगतात.
नमस्कार, मी स्वप्नाली सुरेश शेट्टी. आमच्या घरी गणपती बाप्पा 21 वर्षांपासून येतात. आमचा गणपती बाप्पा हा नवसाचा आहे आणि पर्यावरणासाठी आम्ही इको फ्रेंडली बनवण्याचा खूप प्रयत्न करतो. कायम आमचं डेकोरेशन हे फुलांची सजावटच असते आणि आमचा बाप्पा नवसाला पावतो. सगळे मित्रमंडळी आणि नातेवाईक मिळून आम्ही उत्सव खूप जोरात साजरा करतो.
नमस्कार, मैं सुरेश शेट्टी. लास्ट 21 ईयर्स से हम लोग गणपति ला के पूजा कर रहे हैं और हमारा गणपति का डेकोरेशन सब इको फ्रेंडली रहता है और मूर्ति भी इको फ्रेंडली रहता है और हम लोग श्रद्धा भक्ति से 5 दिन इसका आराधन करते हैं. उसके लिए हमारा परिवार को और सब हमारा फ्रेंड सर्कल सब लोगों को अच्छा ही मनोकामना से पूजा करने से हमको आज तक अच्छा ही भलाई हुआ और अच्छा स्फूर्ति भी मिला, धन दौलत और बच्चों का सुख सब मिला. ऐसे हम आगे करने का इच्छा है और भगवान अपने को शक्ति देवे, ये मैं गणपति बप्पा से विनंती करके नमस्कार करता हूँ.